तर मित्रांनो, काल लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण होऊन निकालसुद्धा लागला. तर यात राज्यातल्या लोकसभेच्या 48 जागांचा निकाल जाहीर झाला. तर यात सर्वाधिक जागा या काँग्रेसने जिंकल्या आहेत. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेला केवळ एकच जागा आली. तर मग अशात राज्यात कोणता उमेदवार हा कोठून आणि किती मताधिक्यांनी विजयी झाला, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग अशात 48 मतदारसंघांमध्ये कोणते उमेदवार विजयी झाले यांची यादी पाहिली तर यात नंबर 1 मुंबई उत्तर येथून भाजपचे पियुष गोयल हे 6,78,451 मताधिक्यांनी विजयी झाले. तर भूषण पाटील येथे पराभूत झाले. नंबर 2 मुंबई उत्तर पश्चिम तर नंबर 2 मुंबई उत्तर पश्चिम तर इथून पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र वायकर 4,52,644 मताधिक्यांनी विजयी झाले. तर येथे अमोल कीर्तीकर ठाकरे गटाकडून यांचा पराभव झाला. नंबर 3 मुंबई उत्तर पूर्व तर येथून शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील 4,50,937 मतांनी विजयी झाले. तर येथे मिहीर कोटेचा भाजपचे पराभूत झाले. नंबर 4 मुंबई उत्तर मध्य तर येथून वर्षा गायकवाड काँग्रेसकडून 4,45,545 मताधिक्यांनी विजयी झाल्या. तर येथे भाजपाच्या उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला. नंबर 5 मुंबई दक्षिण मध्य तर येथून शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई 3,95,138 मताधिक्यांनी विजयी झाले. तर शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे पराभूत झाले. नंबर 6 मुंबई दक्षिण तर येथून अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाकडून 3,95,655 मताधिक्यांनी विजयी झाले. तर शिंदे गटाचे यामिनी जाधव पराभूत झाले. नंबर 7 पालघर तर येथून भाजपाचे हेमंत सावरा 6,01,244 मताधिक्यांनी विजयी झाले. तर शिवसेना ठाकरे गटाच्या भारती कांबडी इथे पराभूत झाले. नंबर 8 भिवंडी तर येथून सुरेश म्हात्रे NCP Sharad Pawar गटाकडून 4,99,464 मताधिक्यांनी विजयी झाले. तर भाजपचे कपिल पाटील येथून पराभूत झाले. नंबर 9 कल्याण तर येथून श्रीकांत शिंदे शिंदे गटाकडून 5,89,636 मताधिक्यांनी विजयी झाले. तर येथे ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या पराभूत झाल्या. नंबर 10 ठाणे तर येथे शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे 7,34,231 मताधिक्यांनी विजयी झाले. तर ठाकरे गटाचे राजन विचारे पराभूत झाले. नंबर 11 नंदुरबार तर येथून गोवाल पाडवी काँग्रेसकडून 7,45,998 मतांनी विजयी झाले. तर येथे भाजपचे हिना गावित पराभूत झाले. नंबर 12 धुळे तर येथे शोभा बच्चाव काँग्रेसकडून 5,83,866 मताधिक्यांनी विजयी झाले. तर भाजपाचे सुभाष भामरे पराभूत झाले. नंबर 13 जळगाव स्मिता वाघ हे भाजपकडून 6,74,428 मताधिक्यांनी विजयी झाल्या. तर ठाकरे गटाचे करण पवार इथून पराभूत झाले. नंबर 14 दिंडोरी तर येथून भास्कर भगरे शरद पवार गटाकडून 5,77,339 मताधिक्यांनी विजयी झाले.
तर येथे भाजपाच्या भारती पवार पराभूत झाल्या. नंबर 15 नाशिक. तर येथून राजाभाऊ वाजे ठाकरे गटाकडून 6,16,729 मताधिक्यांनी विजयी झाले, तर शिंदे गटाचे हेमंत गोडसे पराभूत झाले. नंबर 16 अहमदनगर. तर अहमदनगरमधून NCP Sharad Pawar गटाचे निलेश लंके 6,24,797 मताधिक्यांनी विजयी झाले, तर इथून भाजपाचे सुजय विखे पाटील हे पराभूत झाले. नंबर 17 शिर्डी. तर इथून भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गटाकडून 4,76,900 मताधिक्यांनी विजयी झाले, तर सदाशिव लोखंडे शिंदे गटाकडून पराभूत झाले. नंबर 18 रावेर. तर इथून रक्षा खडसे भाजपकडून 6,30,879 मताधिक्यांनी विजयी झाल्या, तर श्रीराम पाटील शरद पवार गटाकडून पराभूत झाले. नंबर 19 बुलढाणा. तर इथून प्रतापराव जाधव शिवसेना शिंदे गटाकडून 3,49,867 मतांनी विजयी झाले, तर ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर पराभूत झाले. नंबर 20 अकोला. तर इथून अनुप धोत्रे भाजपाकडून 4,57,030 मताधिक्यांनी विजयी झाले, तर काँग्रेसचे अभय पाटील पराभूत झाले. नंबर 21 अमरावती. तर इथून बळवंत वानखेडे काँग्रेसकडून 5,26,271 मताधिक्यांनी विजयी झाले, तर भाजपाकडून नवनीत राणा पराभूत झाल्या. नंबर 22 वर्धा. तर इथून अमर काळे NCP Sharad Pawar गटाकडून 5,33,106 मतांनी विजयी झाले, तर भाजपचे रामदास तडस पराभूत झाले. नंबर 23 रामटेक. तर श्यामकुमार बर्वे काँग्रेसकडून इथे 6,13,025 मतांनी विजयी झाले, तर शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे पराभूत झाले. नंबर 24 नागपूर. तर इथून भाजपाचे नितीन गडकरी 6,55,027 मतांनी विजयी झाले, तर काँग्रेसचे विकास ठाकरे पराभूत झाले. नंबर 25 भंडारा गोंदिया. तर इथून प्रशांत पडोळे काँग्रेसकडून 5,36,257 मताधिक्यांनी विजयी झाले, तर भाजपाचे सुनील मेंढे हे पराभूत झाले. नंबर 26 गडचिरोली चिमूर. तर इथून नामदेव किरसान काँग्रेसकडून 6,17,792 मताधिक्यांनी विजयी झाले, तर भाजपाचे अशोक नेते हे पराभूत झाले. नंबर 27 चंद्रपूर. तर इथून प्रतिभा धानोरकर काँग्रेसकडून 7,18,410 मतांनी विजयी झाल्या, तर भाजपाचे सुधीर मुनगंटीवार इथून पराभूत झाले. नंबर 28 यवतमाळ वाशिम. तर इथे संजय देशमुख ठाकरे गटाकडून 5,94,807 मतांनी विजयी झाले, तर शिंदे गटाचे राजश्री पाटील हे पराभूत झाले. नंबर 29 हिंगोली. तर इथे नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गटाकडून 4,92,535 मताधिक्यांनी विजयी झाले, तर शिंदे गटाचे बाबुराव कदम पराभूत झाले. नंबर 29 नांदेड. तर येथे वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून 5,28,894 मतांनी विजयी झाले, तर प्रतापराव चिखलीकर भाजपकडून पराभूत झाले.
नंबर 30 परभणी, तर येथे संजय जाधव शिवसेना ठाकरे गटाकडून 6,01,343 मतांनी विजयी झाले, तर आसपचे महादेव जानकर पराभूत झाले. नंबर 31 जालना, तर येथे कल्याण काळे काँग्रेसकडून 6,07,897 मताधिक्यांनी विजयी झाले, तर येथे भाजपाचे रावसाहेब दानवे पराभूत झाले. नंबर 34 छत्रपती संभाजीनगर, तर येथून संदीपान भुमरे शिंदे गटाकडून 4,76,130 मताधिक्यांनी विजयी झाले, तर इम्तियाज जलील MIMकडून पराभूत झाले. नंबर 35 धाराशिव, तर येथे ओमराजे निंबाळकर ठाकरे गटाकडून 7,48,752 मताधिक्यांनी विजयी झाले, तर NCP Ajit Pawar गटाचे अर्चना पाटील हे येथे पराभूत झाले. नंबर 35 लातूर, तर इथून शिवाजी काळगे काँग्रेसकडून 6,09,021 मताधिक्यांनी विजयी झाले, तर सुधाकर सोनगारे भाजपकडून पराभूत झाले. नंबर 36 बीड, तर येथे बजरंग सोनावणे NCP Sharad Pawar गटाकडून 6,83,950 मतांनी विजयी झाले, तर भाजपचे पंकजा मुंडे या पराभूत झाल्या. नंबर 37 रायगड, तर इथून सुनील तटकरे अजित पवार गटाकडून 5,08,352 मतांनी विजयी झाले, तर ठाकरे गटाचे अनंत गीते इथून पराभूत झाले. नंबर 38 मावळ, तर इथून शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे 6,92,832 मतांनी विजयी झाले, तर ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील पराभूत झाले. नंबर 39 रत्नागिरी सिंधुदुर्ग, तर इथे नारायण राणे भाजपाकडून 4,48,814 मताधिक्यांनी विजयी झाले, तर विनायक राऊत ठाकरे गटाकडून पराभूत झाले. नंबर 40 पुणे, तर इथं मुरलीधर मोहोळ भाजपकडून 5,84,728 मतांनी विजयी झाले, तर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर येथून पराभूत झाले. नंबर 41 बारामती, तर येथून सुप्रिया सुळे NCP Sharad Pawar गटाकडून 7,32,312 मतांनी विजयी झाल्या, तर अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार इथून पराभूत झाल्या. नंबर 42 शिरूर, तर येथून अमोल कोल्हे NCP Sharad Pawar गटाकडून 6,98,692 मतांनी विजयी झाले, तर अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील पराभूत झाले. नंबर 43 सोलापूर, तर येथे प्रणिती शिंदे काँग्रेसकडून 6,20,225 मतांनी विजयी झाल्या, तर राम सातपुते भाजपकडून पराभूत झाले. नंबर 44 माढा, तर येथे धैर्यशील मोहिते पाटील NCP Sharad Pawar गटाकडून 6,22,213 मतांनी विजयी झाले, तर रणजितसिंग निंबाळकर हे भाजपकडून पराभूत झाले. नंबर 45 सांगली, तर येथे अपक्ष उमेदवार विशाल पाटील 5,71,666 मतांनी विजयी झाले, तर संजय काका पाटील भाजपकडून पराभूत झाले. नंबर 46 सातारा, तर येथून उदयनराजे भोसले भाजपाकडून 5,71,134 मतांनी विजयी झाले, तर NCP Sharad Pawar गटाचे शशिकांत शिंदे पराभूत झाले. नंबर 47 कोल्हापूर, तर येथून शाहू महाराज छत्रपती काँग्रेसकडून 7,54,522 मतांनी विजयी झाले, तर शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक पराभूत झाले.
नंबर 48 हातकणंगले. तर येथून धैर्यशील माने शिंदे गटाकडून 5,20,190 मतांनी विजयी झाले, तर सत्यजित पाटील ठाकरे गटाकडून पराभूत झाले. त्यामुळे एकूण पाहिलं तर मग अशा काही प्रकारे 48 मतदारसंघांमध्ये हे उमेदवार आता निवडून आलेले आहेत. अशात कोणत्या पक्षाने किती जागा जिंकल्या हे पाहिलं तर यात महाविकास आघाडीने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. काँग्रेसने 13, शिवसेनाने 9 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने 8 जागांवर विजय मिळवलेला आहे. तर महाविकास आघाडीने जिंकलेल्या जागांची बेरीज ही 30 होते. तर यात सांगलीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्यास मविआची संख्या 31 सुद्धा होऊ शकते. तर दुसरीकडे महायुतीत जागा घटल्या तर भाजपाला केवळ 9 जागांवर समाधान हे मानावं लागेल. तर शिवसेना शिंदे गट 7 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला केवळ एका जागेवर विजय मिळवता आला. त्यामुळे महायुतीची बेरीज ही 17 होते. त्यामुळे एकूण पाहिलं तर महाराष्ट्रात इथे महाविकास आघाडीने बाजी मारलेलं पाहायला मिळते. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांचा गेम हा कसा झाला, सुप्रिया सुळे विजयी कशा झाल्या, तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.